श्री स्वामी समर्थ, जयशंकर, रामकृष्ण हरी. मित्रांनो नमस्कार. मी अक्षय जाधव आपल्या Tales of Saint या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचे स्वागत करतो. या यूट्यूब चॅनलद्वारे आपण गजर संत चरित्राचा हे आपले ध्येय साध्य करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आज आपल्या यूट्यूब व्हिडिओचा विषय थोडासा वेगळा आहे. तो म्हणजे भगवान श्रीराम हे वनवासादरम्यान मांसाहार करायचे का? बहुतेक वेळा म्हटलं जातं आणि अनेक लोक टीका टिप्पणी करत आहेत की भगवान श्रीराम हे वनवासादरम्यान मांसाहार करायचे. तर खरोखर भगवान श्रीराम मांसाहार करत होते का? ते त्यावेळी काय खायचे, त्यांचं राहणीमान कसं होतं, या संदर्भात वाल्मिकी रामायणामध्ये वाल्मिकी ऋषींनी काय लिहिलं आहे? खरं तर वाल्मिकी रामायण हा भगवान प्रभू रामचंद्राच्या चरित्राचा महत्त्वाचा ग्रंथ मानला जातो, तो महत्त्वाचा ग्रंथ आहे. तर वाल्मिकी रामायणामध्ये या संदर्भी काय माहिती आपल्याला मिळते ह्याच आपण बघणार आहोत. ही सगळ्यात महत्त्वाची अशी माहिती जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर कमेंट बॉक्समध्ये जरूर आपले अभिप्राय कळवा. तसेच आपले चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भगवान श्रीरामांच्या चरित्रासंदर्भात अनेक व्यक्तिमत्व अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या टीका टिप्पणी करत असतात. पण दुर्दैवाची गोष्ट अशी की आपल्या समाजातील बहुतेक लोकांनी ramayan आणि महाभारत या ग्रंथांचा अभ्यास केलेला नसतो. ज्यावेळी प्रभू श्रीराम वनवासात जायचे ठरवतात तेव्हा सीतामाई पण त्यांच्यासोबत येण्याचा हट्ट करते. तेव्हा प्रभू श्रीराम हे सीतामाताला काही गोष्टी सांगतात. तर वाल्मिकी रामायणाच्या अयोध्याकांडातील 28व्या सर्गामध्ये काही श्लोक येतात. तर त्या श्लोकामधून आपल्याला कल्पना येईल की प्रभू श्रीराम आपल्या वनवासाचं वर्णन किंवा आपल्या वनवासात आपण कसे राहणार आहोत याची कल्पना सीतामाईला देतात. तर तो श्लोक मी वाचून दाखवतो आणि अर्थही वाचून दाखवतो, आपण लक्षपूर्वक ऐका. 12व्या श्लोकामध्ये प्रभू श्रीराम म्हणतात, अहोरात्रं च संतोष कर्तव्यो नियतात्मनः फलैर्वृक्षावपतितै सीते दुःखमतो वनम. याचा अर्थ असा होतो, सीते तिथे मनाला वशीभूत करून झाडावरून पडलेल्याच फळांच्या आहारावरच दिवसरात्र संतोष मानावा लागतो, म्हणून वन हे दुःखप्रद आहे. बघा, इथे प्रभू श्रीरामांनी सीतामाईला स्पष्ट शब्दात सांगितले की तिथे आहार काय घ्यावा लागतो, तर झाडावरून पडलेल्या फळांचा आम्ही आहार तिथे घेतो किंवा तिथे आहार घ्यावा लागतो, म्हणून ते दुःखप्रद आहे. यातनं प्रभू श्रीराम सीतामाताचं मन वळवण्याचा प्रयत्न करत होते हे दिसतं.
पुढचा श्लोक आहे बघा, उपवासश्च कर्तव्यो यथा प्राणेन मैथिली स जटाभारश्च कर्तव्यो वल्कलांबरधारणम. या श्लोकाचा अर्थ असा होतो, हे मिथिलेश कुमारी, आपल्या शक्तीनुसार उपवास करणे, डोक्यावर जटाभार धारण करणे आणि वल्कल वस्त्र धारण करणे हीच तिथली जीवनशैली आहे. बघा, फार महत्वाचं, आपल्या शक्तीनुसार उपवास करणे म्हणजे प्रभू श्रीराम ज्या वनवासात गेले तेव्हा ते पूर्ण व्रतस्थ होऊन गेले होते. क्षत्रिय धर्माचं पालन करताना धनुष्यबाण किंवा शस्त्र सोबत असणं म्हणजे प्रत्येक वेळी प्राण्यांची आपलं पोट भरण्यासाठी शिकार करणं असा जो बावळट आणि खोडचट समज लोकांमध्ये आहे तसा आपल्या धर्मशास्त्रानुसार होत नाही. प्रभू श्रीराम क्षत्रिय राजे होते आणि म्हणून धनुष्य आणि बाण त्यांच्यासोबत होतं. इथे सीतामाईंना सांगताना ते काय म्हणतात की आपल्या शक्तीनुसार उपवास करावा लागतो. जर त्यांना प्राणी हत्या करून पोट भरायचं असतं तर त्यांनी इथे हा शब्द वापरला नसता. पुढे बघा, यथा लब्धेन कर्तव्ये संतोषनस्तेन मैथिली यथाहारेर्वनचरे सीते दुःखमतो वनम. हे मैथिली, वनवासींना जिथे जसा आहार मिळेल तसं त्यावर संतुष्ट राहावं लागतं, म्हणून ते दुःखप्रद आहे. बघा, सीतामाईंचं मन वळवताना त्यातल्या ज्या वनवासातील कठीण गोष्टी आहेत त्या श्री प्रभू रामचंद्र त्यांना सांगत होते. त्यात एक महत्त्वाचं असं की वनवासींना जिथे जसा आहार मिळेल तसं त्यावर संतुष्ट राहावं लागतं. यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्रतस्थ आयुष्य जगताना फळांचं भक्षण करावं लागतं किंवा कंदमुळांचं भक्षण करावं लागतं. मग ज्या ज्या क्षेत्रात आपण वनवास करणार आहोत त्या त्या क्षेत्रात त्या त्या पद्धतीचे कंदमुळं आणि फळं तिथे मिळणार आहेत, तर हे दुःखप्रद राहील अशी कल्पना प्रभू रामचंद्र सीतामाईंना देत आहेत, हे आपल्याला लक्षात आलं असेल. तर ह्या तीन श्लोकांमधनं हे अयोध्या कांडातले श्लोक आहेत. तर या श्लोकांमध्ये प्रभू श्रीरामचंद्र सीतामाईंना स्पष्ट शब्द सांगत आहेत की बघ, आपल्याला तिथे कंदमुळं फळा उपवास करावा लागेल, कंदमुळं खावं लागतील, फळं खावे लागतील. तर ही सगळी एकंदरीत भूमिका प्रभू रामचंद्रांनी सीतामाईंना आधीच करून दिली होती, त्यांना तिची कल्पना दिली होती. हा अयोध्याकांडातला सर्गातला श्लोक आहे. हा वाल्मिकी रामायणाचा भाग असल्यामुळे हा सगळ्यात गृहीत धरला जाणारा भाग आहे, बरोबर. आता बघा पुढे प्रभू श्रीरामचंद्रांनी तीन महत्त्वाच्या प्रतिज्ञा केल्या होत्या. तर त्या तीन प्रतिज्ञा अतिशय महत्त्वाच्या आहेत, आपण लक्षपूर्वक ऐका. या प्रतिज्ञा काय हे आपण बघूयात. चतुर्दश हि वर्षाणि वत्सामि विजने वने कंदमूल फलेर्जीवनम हित्वा मुनिवदामिशम.
हा तो श्लोक आहे. यात प्रभू राम म्हणतात की मी राज्यभोग्य वस्तूंचा त्याग करून एखाद्या मुनीप्रमाणे कंदमुळं आणि फळं भक्षण करून जीवन निर्वाह करेन आणि 14 वर्षे निर्जन वनामध्ये वास करेन. महत्वाचा, अतिशय महत्वाचा श्लोक आहे बघा. जेव्हा प्रभू रामचंद्रांना कळतं की कैकेयी मातांनी आपल्यासाठी वनवास मागितला आहे आणि आपल्या वडिलांना हे वचन तिने दिलं आहे, तर आपल्या वडिलांचं वचन पाळण्यासाठी प्रभू श्रीरामचंद्र प्रतिज्ञा करतात. आता ती प्रतिज्ञा काय आहे लक्षात घ्या, परत एकदा लक्षात घ्या. मी राज्यभोग वस्तूंचा त्याग करून एखाद्या मुनीप्रमाणे कंदमुळं आणि फळे भक्षण करून 14 वर्ष वनवासात राहील. कंदमुळं आणि फळे, इतक्या सोप्या शब्दात, इतक्या सरळ शब्दात प्रभू रामचंद्रांनी प्रतिज्ञा केलेली आहे. वाल्मिकी रामायणामध्ये आलेला हा श्लोक अतिशय जास्त महत्वाचा आहे, कारण वाल्मिकी रामायण हे प्रभू रामचंद्रांचं सगळ्यात महत्वाचा आणि सगळ्यात ऑथराईज चरित्र समजलं जातं. तो खरा चरित्र भाग प्रभू रामचंद्रांचा. त्यानंतर अनेक रामायण लिहिल्या गेलेत, पण सगळे वाल्मिकी रामायणाच्या आधारावरच किंवा त्यानंतरच सगळे निर्माण झाले आहेत. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय की कंदमुळं आणि फळं भक्षण करून मी राहील. जर प्रभू रामचंद्रांना तिथे खाण्यासाठी मांसाहार करायचा असता तर अशी प्रतिज्ञा त्यांनी कधीही घेतली नसती. पुढे बघा, पुढे अयोध्याकांडाच्या 34व्या सर्गामध्ये अजून एक प्रतिज्ञा प्रभू रामचंद्रांची येते. त्यात असा श्लोक आलेला आहे बघा. फलानि मूलानि च भक्षयन् वने गिरिंश्च पश्चन् सरितः सरांसि च वनं प्रविक्ष्यामि विचित्रपादपं सुखी भविष्यामि तथास्तु निवृत्तिः. आता या श्लोकामध्ये असं सांगितलेलं आहे, मी विचित्र वृक्षांनी युक्त अशा वनांमध्ये प्रवेश करून फळ, मूळ आणि म्हणजे कंदफळांचा आणि कंदमुळांचा आहार करून तिथल्या पर्वतांना, नदींना आणि सरोवरांना पाहून सुखी होईन. म्हणून आपण आपल्या मनाला शांत करा. प्रभू रामचंद्र दशरथ राजांना सांगतात, काय सांगतात की मी तिथले फळ आणि फळमूळ आणि म्हणजे फळं, झाडांची फळं आणि कंदमुळं खाऊन मी माझा तिथल्या सगळ्या निसर्गरम्य वातावरणात आनंद म्हणून राहील. तर आपण आपले मन शांत करा. ही प्रभू रामचंद्रांची वक्तव्य, त्यांची प्रतिज्ञा आहे. आपल्या पित्याचं वचन रक्षण करण्यासाठी त्यांनी स्वीकारलेल्या वनवासाचं वर्णन त्यांनी त्याप्रमाणे केलेलं आहे. आता तिसरा महत्त्वाचा श्लोक आहे बघा. भारद्वाज मुनींच्या आश्रमात जेव्हा ते जातात, प्रभू रामचंद्र जातात, तेव्हा भारद्वाज मुनींना ते काय म्हणतात. आता हा अयोध्याकांडातला 54व्या सर्गामधला श्लोक आहे. यात प्रभू रामचंद्र म्हणतात, पित्रा नियुक्ता भगवन प्रवेक्षामस्तपोवनम धर्ममेवाचरिष्याम तत्र मूल फलाशनाः.
हे भगवान, ह्या प्रकारे पित्याच्या आज्ञेने आम्ही तिघेही तपोवनात जाऊ आणि तिथे फळ आणि कंदमुळे हा आहार घेऊन धर्माचेच आचरण करू. बघा, प्रभू रामचंद्र प्रभू भारद्वाज ऋषींना काय म्हणतात बघा. भारद्वाज ऋषींना प्रभू रामचंद्र म्हणतात की तपोवनात जाऊन आम्ही काय खाऊ, तर तिथले फळ आणि कंदमुळे खाऊ. फळ आणि कंदमुळांचा आहारच आम्ही घेऊन तपस्व्याप्रमाणे जीवन जगू, असं प्रभू रामचंद्रांनी प्रतिज्ञा केली. ह्या तिन्ही प्रतिज्ञा मर्यादा पुरुषोत्तम एकवचनी एकबाणी असलेल्या प्रभू रामचंद्रांनी घेतलेल्या प्रतिज्ञा आहेत. ह्या आपल्या तुमच्या माझ्यासारख्या कुणीही लोकांनी घेतलेल्या प्रतिज्ञा नाही. जे मर्यादा पुरुषोत्तम आहेत, वाल्मिकी रामायणात ज्यांनी मानव देहात राहून अतिदिव्य चरित्र जगून दाखवलं, अतिदिव्य, जे आपल्या एका वचनासाठी, आपल्या पित्याच्या एका वचनासाठी पूर्ण राज्यकारभाराचा, सगळ्या सत्तेचा त्याग करून 14 वर्ष वनवासी बनून व्रतस्थपणे एका जंगलात, एका वनात पूर्ण भारतभर भ्रमण करून राहिले, अशा प्रभू श्रीरामचंद्रांनी ह्या प्रतिज्ञा केलेल्या आहेत. म्हणून ह्या प्रतिज्ञा तेवढ्याच महत्वाच्या आहेत. तर यावरून आपल्याला एक गोष्ट कळते की प्रभू श्रीरामचंद्र जेव्हा वनवासात होते तेव्हा ते व्रतस्थ राहून कंदमुळ आणि फळं भक्षण करून तिथे वास्तव्य करून होते. त्यांनी मांसाहार केल्याचा कुठलंही प्रमाण वाल्मिकी रामायणामध्ये नाही. वाल्मिकी रामायण म्हणून आपण कधी आपलं मत अवतारांबद्दल मांडताना त्याचा सखोल अभ्यास करणं गरजेचं आहे. दुर्दैव असं की आपण प्रभू रामचंद्रांच्या, प्रभू कृष्णचंद्र महाप्रभूंच्या या सगळ्या भारतभूमीत राहतो, या हिंदुस्थान भूमीत राहतो, पण आपल्यातील 90% हिंदू लोकांनी ramayan आणि महाभारताचा अभ्यास केलेला नाही. ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. आपण टीव्हीमध्ये, यूट्यूबवरती किंवा आपण ऐकीव माहितीवरती विश्वास ठेवून, कादंबरीवरती विश्वास ठेवून ती सत्य प्रमाणभूत चरित्र समजतो. पण मुळात आपण ह्या मूळ श्लोकांचा अभ्यास करायला पाहिजे. मूळ श्लोक आणि आपल्या सुदैवानी गीता गोरखपूर्णी ह्या सगळ्या वाङ्मयाचा श्लोकांचा अर्थ मराठीत केलेला आहे, म्हणून आपल्याला समजायला पण ते सोपं आहे. म्हणून आपण याचा अभ्यास करायला पाहिजेत. आणि मग म्हणून समर्थ दासबोधात जे म्हणतात की अभ्यासूनी प्रगटावे, का प्रगटावे? कारण नाहीतर मग आपल्या कोत्या बुद्धीप्रमाणे आपण देवांच्या, संतांच्या चरित्राला आपले विचार मांडतो, आपण त्यानुसार व्यक्त होतो. म्हणून प्रभू रामचंद्र हे व्रतस्थ होते, त्यांनी कधी मांसाहार केला नव्हता. आणि त्यांच्या या प्रतिज्ञा सीतामाईला दिलेले जे श्लोकामधून जे सांगितलंय त्यातनं एकच गोष्ट आपल्याला प्रमाणभूत कळते, म्हणजे प्रभू रामचंद्र हे वनवासामध्ये शाकाहार अन्न भक्षण करत असत.
हा आजचा आपला विषय होता. आपल्याला लक्षात आलंच असेल की प्रभू श्रीरामचंद्र हे वनवासात मांसाहार करत नसत. तर आपणही रामायणाचा, वाल्मिकी रामायणाचा, श्रीमद महाभारताचा चांगला अभ्यास करा आणि स्वतः अभ्यास करून याचा, आपल्या इतिहासाचा किंवा आपल्या पूर्वजांच्या या सगळ्या दिव्य चरित्रांचा अभ्यास करून ते काय आहे ते गर्वाने जगाला सांगा. वाल्मिकी रामायण गद्य मी वाचलेलं होतं. तुकारामदादा चिंचणीकरांचे मी इथे आभार मानतो की त्यांनी हे श्लोक आणि त्याचे अर्थ आपल्याला आयते दिले आहेत, त्यामुळे हा मी व्हिडिओ बनवू शकलो. त्या व्हिडिओचं पूर्ण श्रेय मी त्यांना देतो आणि इथेच थांबतो. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मला कळवा आणि असेच इतर व्हिडिओ, संतचरित्राचे अनेक व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी. जय श्रीराम.